नमस्ते मित्रांनो, आज आपण बनवूया साबुदाण्याची लुसलुशीत अशी खिचडी। फराळाकरता बनवूया आपण साबुदाण्याची लुसलुशीत खिचडी। त्याकरता आपण पातेल्यात तेल डाललेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरा टाकला। आता या हिरव्या मिरच्या याच्यामध्ये ॲड करत आहे। हिरव्या मिरच्या थोड्याशा फुटायला लागल्या की त्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता, ज्याला आपण गोड निंबाचा पाला पण म्हणतो, तो डालूया। त्यानंतर मग मी याच्यामध्ये टाकते शेंगदाणे। तर चला शेंगदाणे टाकूया आणि शेंगदाण्याला छान खरबूस होतपर्यंत त्याला तळूया। छान खरबूस झाला पाहिजे शेंगदाणे, म्हणजे कडक झाले पाहिजे छान तेलामध्ये एकदम। चला, शेंगदाणे तेलामध्ये छान खरबूस होऊन राहिले आहे। बघा, आता शेंगदाणे तेलामध्ये खरबूस होत आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये मीठ घालूया। तो मी ह्या साबुदाण्यामध्ये मीठ घातलं आहे। त्यानंतर थोडीशी साखर घालूया याच्यामध्ये। हे बघा, मी थोडीशी साखरसुद्धा घातली। आता याला बाजूला ठेवूया आणि पाहू। चला, शेंगदाणे छान खरबूसून झालेले आहेत, छान कडक झाले। त्याच्यामध्ये टाकूया आपण बटाटा। बटाटा कापून ठेवला होता मी पहिलेच। त्याच्यामध्ये आता मी बटाटा टाकते। यामध्ये मी टाकत आहे थोडासा दहीसुद्धा। तर मी याच्यात दही ॲड केलेला आहे। हे बघा, साबुदाण्यामध्ये दही टाकलं आहे। बघा, बटाटा पण छान खरपून गेला आहे तेलामध्ये आणि मस्त शिजून गेला आहे। हे बघा, आणि कलर पण छान सोनेरी आलेला आहे याच्यामध्ये, बटाट्यामध्ये। आणि हे बघा, पूर्णपैकी शिजून गेला आहे बटाटा। मी कापून दाखवते एक बटाटा तुम्हाला। हे बघा, आता मी याच्यामध्ये टाकते साबुदाणा। चला, मी साबुदाणा टाकते।
साबुदाणा टाकून छान याला चम्मचने त्याला आपण छान थापून टाकतो. मस्त मिळवायचं याच्यामध्ये साबुदाणा, अगदी मऊसर होतपर्यंत याला साबुदाण्याला शिजवायचं. चला तर बघूया साबुदाण्याची खिचडी कशी बनली. तर हे बघा, साबुदाण्याची खिचडी किती छान मऊसर अशी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आपण बघू शकता, खूपच छान बनवून झालेली आहे, एकदम सॉफ्ट अजून मुलायम. तर चला आता आपण प्लेट लावूया. हे बघा, छान साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली साबुदाण्याची रेसिपी? छान वाटली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर जरूर करा. तर चला, तयार आहे आमची साबुदाण्याची खिचडी. हे बघा, किती छान मऊसर मुलायम साबुदाण्याची खिचडी.